महिमा अकलिता के असे साधन हे जाऊनी आम्ही नमन निवांत केले. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. नवसे उदार सोपान देवा, नवसे उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पाव, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पाव. काय वाणू आता न पुरे ही वाणी, काय वाणू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणे ठेवीतसे, थोरी व सांडिले आपुले परिसे, नेणे शिवो कैसे लोखंडासी. नॉर्मल विको ठेवा, नॉर्मल फक्त एक दोन पॉईंटवर थोडासा आवाज द्या, कडक करा थोडासा आवाज, हवींचा अंदाज पाहू. अखिल गुणनिधान सच्चिदानंद अकारण करुणा वरुणान भक्तवांछा कल्पतरु सकल जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन श्री पंढरीश भगवान परमात्म्याच्या असीम कृपेनं भगवान सिद्धिविनायक मंगलमूर्ती बाप्पांच्या कृपाशीर्वादानं श्री ज्ञानोबराया, श्री तुकोबराया, संत शिरोमणी श्री निळोबराया आदी संतांच्या आशीर्वादानं आदरणीय वंदनीय पूजनीय प्रातस्मरणीय सद्गुरू तात्या महाराज महापुरुष यांच्या प्रेरणेनं सालाबादप्रमाणे चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आपणा सर्वांच्या सहकार्यानं, पंचक्रोशीतील भजनी मंडळींच्या सहकार्यानं, आळंदीकर, परभणीकर, सर्व गायक वादक कलाकार मंडळींच्या सहकार्यानं संपन्न होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा आदरणीय ज्ञानेश्वर माऊली पवने शास्त्रींच्या श्रीमुखार वृंदातून आपण ही कथा श्रवण करत आहात. त्यामध्ये हरिपाठ कीर्तन काकडा, त्यातलं सात ते नऊ या वेळेतलं कीर्तन या वर्षीची आजच्या दिवसाची माझ्या वाटेला आलेली ही कीर्तनरूपी सेवा आपणा सर्व परमार्थप्रेमी सज्जन मंडळींच्या वतीने संयोजकाने आणि त्यांचं प्रतिनिधित्व करत मग शंभू काका असतील, बाप्पू असतील, गुरव काका असतील, अन्य सर्व कार्यकर्ते मंडळी माझ्या समोर बसले, सर्वांच्या सांगण्यातून मला दिलेलं हे कीर्तन सेवेचं निमंत्रण, त्या निमंत्रणाचा स्वीकार करून या ठिकाणी घडलेले येणारे त्या निमित्तानं पुनश्च एकदा आपण सर्वांच्या दर्शनात आणि सेवेचा मला झालेला लाभ या संबंधात प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी प्राप्त झालेली ही कीर्तनरूपी सेवा आणि कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंद्य श्रीमंत संत देहूनिवासी तुकोबाराय यांचा पाच चरणांचा संतपर प्रकरणातला अभंग चिंतनरूपी सेवेकरता निवडला. विठाला विठाला. अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या जवळजवळ सर्वांच्या परिचयाचा पाठ किंबहुना कानपाठ आहे. अभंगाचा सरळ अर्थ असा, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी त्या संतांचं वर्णन माझ्या वाणीनं करू शकत नाही. काय वाणू, माझ्या वाणीला ते शक्य नाही. मग मी फक्त एकच करू शकतो की माझं मस्तक त्यांच्या चरणावरती ठेवू शकतो, मस्तक चरणी ठेवीतच. असे संत कसे आहेत? एक रूपक जगद्गुरु तुकोबाराय यांनी केलं. ते परिसाप्रमाणे आहेत, अनमोल आहेत, त्यांची किंमत, त्यांचं महत्व अनमोल आहे. पण एवढे अनमोल ते असून सुद्धा, त्यांची योग्यता एवढी मोठी असून सुद्धा नगण्य अशा लोखंडाचं सोनं कसं करावं असा जसा परीस विचार करत नाही, तसं अनमोल महात्म्य, अनमोल अवस्था, योग्यता, अधिकारी प्राप्त असणारे संत महात्म्य आपल्या सर्वसामान्यांचा उद्धार कसा करू असं कधी विचार करत नाहीत. कारण जगाचं कल्याण करण्याकरता त्यांचा अवतार त्यांनी या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये घेतलाय. त्याकरता आपल्या देहाला किती जरी कष्ट झाले तर त्याचा विचार ते करत नाही, आपला देह परोपकारामध्ये व्यतीत करत असतात. भूतमात्रावर दया करणं हे त्यांचं भांडवल आहे. कुठल्याही प्रकारचं प्रेम ते आपल्या स्वशरीरावर करत नाहीत. दुसऱ्यांच्या सुखामध्ये सुख मानणारे आणि बोलायला जर लागले तर जणू काही मुखामध्ये अमृत स्रवत असे असणारे संत, त्या संतांचं मी माझ्या वाणीनं काय वर्णन करू असं तुकोबाराय नियोजित सेवेकरता निवडलेल्या अभंगातून प्रतिपादित करतात. विठाला विठाला.
यथामती यथावकाश म्हणजे बरोबर एक तासामध्ये अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. अगदी मगाशी शास्त्री महाराज बोलल्याप्रमाणे भाग्याचे भरसे उद्यमाचे मिसे, संपत्ती जात अपैशी घर रिघे. संपत्ती प्राप्त होण्याकरता सुद्धा भाग्य लागतो, प्रयत्नाचं निमित्त असतं. सध्याचा काळ पाहता मागून तारखा मिळत नाहीत. आमच्या भागात तर माणूस मेला का लोकांचे फोन.